नमस्कार. महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स. रोज ग्रीन टीचे सेवन केल्याने ॲसिडिटी, अपचन, बद्धकोष्ठता या आजारापासून मुक्तता मिळते. जेवताना साधं पाणी पिण्याऐवजी ओवा घालून उकळून कोमट केलेलं पाणी प्यायल्यामुळे गॅस व अपचनाचा त्रास होत नाही. स्वयंपाकघरातील निष्काळजीपणामुळे जर हात भाजला असेल तर त्या जागेवर ऑलिव्ह ऑइल लावावे, आराम पडेल. जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असल्यास आंबट फळे न खाता त्याऐवजी चवीला गोड फळे खावीत. एका आठवड्यामध्येच मानेचा काळपटपणा दूर करण्यासाठी 1 चमचा तांदळाचे, 1 चमचा बेसन पीठ आणि मसूर डाळीचे पीठ याचबरोबर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा टॅमॅटोचा किंवा बटाट्याचा रस हे सर्व पदार्थ एकत्र मिसळून मानेवर लावावेत. 15 मिनिटांनी हलक्या हाताने घासून स्वच्छ धुवावे. याने मानेचा काळपटपणा दूर होईल. जर पाय मुरगळला असेल तर आंबे हळद गरम करून त्याचा लेप त्या जागेवर लावल्याने सूज आणि दुखणे कमी होते. केसांची लांबी वाढवण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलामध्ये मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्यास केसांची लांबी दुपटीने वाढते. बुद्धी मजबूत होण्यासाठी रिकाम्या पोटी बदाम आणि मध खाल्ल्यामुळे बुद्धीची वाढ चांगली होते. जर तुमचं पोट मोठं झाले असेल तर मोठी इलायची पाण्यात उकळवून ते पाणी प्यायल्यास पोट कमी होते. जे लोक दिवसभर बसून काम करतात त्यांनी दिवसभरात थोडा तरी वॉक करायला हवा. शरीराची त्वचा उजळण्यासाठी हळद आणि दुधाची साय एकत्र मिसळून 15 ते 20 मिनिटे लावून ठेवावे. यामुळे त्वचा उजळते. 2 ग्रॅम ओवा व 1 चिमूट काळी मिरी पावडर गरम पाण्यासोबत घेतल्याने पोटदुखीपासून तत्काळ आराम मिळतो. कमी वयातच मुलांना चष्मा लागला असेल तर मुलांना दुधात खडीसाखर, वेलची उकळून ते दूध प्यायला द्यावे. याने दृष्टी देखील चांगली होते.
प्रवासात जाताना उलटी होत असेल तर तोंडात वेलची ठेवून चघळा किंवा तोंडात आवळा ठेवा, आराम मिळतो. पाण्यात आल्याचा रस उकळून प्यायल्याने हाडांसंबंधी असणारे आजार कमी होतात. दररोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्यास केस नेहमी काळे राहतात. अंगावरील लव कमी करण्यासाठी राई तेलामध्ये हळद मिक्स करून शरीरावर लावल्यास लव कमी होण्यास मदत होते. आठवड्यातून 2 वेळा नारळ पाणी अवश्य प्यावे, ज्यामुळे अशक्तपणा येत नाही आणि शरीर स्वस्थ राहते. शिजलेला भात फ्रीजमध्ये ठेवून बरेच दिवस खाऊ नये, याने बऱ्याच शारीरिक व्याधी जडतात. दह्यात दुधापेक्षा 15 पटीने जास्त कॅल्शियमचे प्रमाण असते, यामुळे नियमित दह्याचे सेवन नक्की करावे. मधुमेहींनी रिकाम्या पोटी दररोज कारल्याचा रस घेतल्याने खूप फायदा होतो. जे लोक रोज सकाळी लवकर उठतात त्यांचे शरीर नेहमी निरोगी आणि तंदुरुस्त राहते. गुडघेदुखीचा त्रास किंवा मुका मार लागला असेल तर त्या जागी कांद्याचा रस लावावा. शरीरावर कुठेही फोड आले असतील तर तिथे आल्याचा रस लावल्याने फोड गाठी नष्ट होतात. आठवड्यातून किमान एकदा संपूर्ण शरीराला तेलाने मालिश करावी, यामुळे शरीरातील आळस दूर होऊन शरीर चपळ बनते. जर तुमचं डोकं सतत दुखत असेल तर लवंगाचे तेल डोक्याला लावावे किंवा रुमालावर थोडेसे तेल टाकून त्याचा वास घ्यावा. प्रसूतीनंतर बाळंतिणीला होणारा वात आणि सूज कमी करण्यासाठी 1 चमचा ओवा व पाव चमचा काळे मीठ पाण्यात टाकून ते पाणी दिल्याने कमी होतो आणि शरीर हलके वाटू लागते. कायम रोज रात्री 1 ग्लास दुधात अर्धा चमचा हळद टाकून प्यायल्याने कॅल्शियमची कमतरता दूर होते. जर लहान मुले अंथरूण ओले करत असतील तर त्यांना गूळ घालून केलेले काळे तिळाचे लाडू खायला द्यावेत. लाकडीच्या फणीने केस विंचरल्याने केस मजबूत होतात व कमी तुटतात.
ज्या महिलांना मासिक पाळीमध्ये त्रास होऊन ओटीपोटात दुखत असेल त्यांनी ओव्याच्या पाण्यात गूळ घालून घेतल्यास आराम मिळतो. काळ्या मनुकांमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, ते खाल्ल्याने केस गळती थांबते. दुर्वा वाटून ओल्या कपड्यामध्ये बांधून ते डोक्यावर ठेवल्याने डोळ्याची जळजळ व डोके दुखणे कमी होते. खूप गरम चहा किंवा कॉफी घेतल्याने पोटामधील नसा आकुंचन पावतात. केस मजबूत चमकदार होण्यासाठी खोबरेल तेलात मेथीदाणे उकळवून ते तेल केसांना लावल्याने केस मजबूत चमकदार होतात. याचबरोबर केस गळणे देखील कमी होऊन केसांची चांगली वाढसुद्धा होते. दात अथवा हिरड्यांमधून रक्त येत असल्यास लवंगाच्या तेलामध्ये एक कापसाचा बोळा भिजवून हिरड्या आणि दातावर लावल्याने लवकर आराम पडतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर करा.